मला आपण घेतलंय लसूण, अद्रक, कोथिंबीर, मिरची, कांदे, टमॅटो आणि लिंबू. आता आपण ह्याची पेस्ट करूया. कांदे आणि टमॅटो आपण चॉप करून टाकूया. आता ह्याची आपण पेस्ट करतो. लसूण, मिरच्या घेतोय आपण आता ह्याच्यात, हिरवी मिरची सर घेते आपण. ह्याच्यात घेऊया कोथिंबीर. कोथिंबीर पण अंदाजेनुसार घेऊया. आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. अशी पेस्ट तयार होते ती. आता ही पेस्ट आपली तयार झाली. आता आपण तेल टाकतोय अंदाजेनुसार.
टाकलं.
आता तेल टाकलं आपण. आता तेल तापलं का आपण ह्याच्यात तेजपत्ता टाकूया. तेल अजून तापलं नाहीये व्यवस्थित, ती तेजपत्ता टाकून
कांदे कापले ना मी.
हा रेडिश होऊन द्यायचा असा पिंकिश. मग आपण त्याच्यात टोमॅटो टाकायचे. पटकन फ्राय व्हायला आपण ह्याच्यात मीठ टाकूया. चवीनुसार आपण मीठ घेऊया. कांदा पण फ्राय आपला पटकन होईल मिठाने. आपण मीठ टाकलं होतं ना, तर त्याच्याने आता कांदा आपला पटकन फ्राय होईल. कांदा आपला जरासा पिंक व्हायला लागलाय. आता आपण टोमॅटो कट करून घेऊया. आणि आपण टोमॅटो टाकूया जरासा.
तर हा टॅमॅटो पण व्यवस्थित ह्याच्यात फ्राय होईल, नाहीतर टॅमॅटो आपल्याला कच्चा लागेल आणि कांदा शिजलेला होईल. मग आपण त्याच्यात दोन्ही मिक्स केलेले. हे व्यवस्थित आपलं फ्राय होतंय आपले टॅमॅटो आणि कांदा. वाटलेला मसाला घेतला होता तो टाकला आता, तो पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. दोन मोठे चमचे भरून दही टाकूया, दोन ते तीन टाकूया. दही चांगला आपण त्याच्यात मिक्स करून घेऊया. एक चमचा हळद टाकून घेऊया. ह्याच्यात दोन चमचे गरम मसाला टाकला आणि एक चमचा हळद टाकली आपण. तर ह्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करूया. तर अर्धा अर्धा ते एक चमचा आपण लाल मसाला पावडर टाकूया. ह्याला पण लाल मसाला पण आपण मिक्स करूया. तर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. आपण ह्याच्या बदले बासमती पण घेऊ शकतोय आणि आपले घरातले तांदूळ पण जे आहेत ते घेऊ शकतोय. आता आपण ह्याला धुवून घेऊया व्यवस्थित. आता आपण तांदूळ धुवून घेऊया स्वच्छ. जास्त चोळायचे नाही तांदूळ, हलक्या हाताने धुवून घ्यायचे. तर हे पाणी आपण काढून टाकूया. आता कोण टाकतं मीठ, कोण नाही टाकत मीठ. आपण फोडणीच्या भाताला मीठ टाकूया अंदाजेनुसार.
एक चमचा आपण गरम मसाला टाकतोय, एक ते अर्धा टाकतोय, थोडंसंच टाकायचं आहे तो. आता गरम मसाला आणि मीठ वगैरे टाकलेलं आहे. आपण ह्याच्यात पाणी टाकूया. अजून टाकायचं आहे पाणी. कुकरचं झाकण बंद करून घेऊया. ह्याला तीन शिट्या होऊन देऊया कुकरला. आपला भात शिजणार. हे तीन शिट्या झाल्या का आपण गॅस बंद करूया. बघा कसा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे मसाला, तेल पूर्ण वर सुटलंय. आता आपण ह्याच्यात आपलं चिकन टाकूया. दीड किलो चिकन घेतलंय ते टाकून घेऊया.
ओलं आहे सगळं. हे ओलं आहे, पुसलं नाही. जाऊ दे.
आपलं चिकन टाकून झालंय सगळं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया पंधरा ते वीस मिनिटासाठी आणि गॅस आपला बारीक करून घेऊया. आपला आपला भात झालेला आहे, आपण गॅस बंद करूया. आता ह्याला पाणी बघा किती वळलंय. आपण पाणी नाही टाकलंय तरी पण पाणी वळलंय त्याला. किती चिकनला पाणी वळलंय. आपण पाणी काहीच नाही टाकलेलं आहे तरी ते पाणी पूर्ण वळलं. चिकन तर आपलं शिजलेलं आहे ऑलमोस्ट.
हॅलो गाईस, तर खास आमच्यासाठी चिकन कुर्मा केलेला आहे. ही मुघलाई डिश आहे. खूप छान असं बनवलेलं दिसत आहे आणि चव करून कशी लागली दीदी? वाव, छान लागली तिला. ह्याचा अर्थ डिश खूप छान झालेली आहे. तर तुम्ही पण ट्राय करा घरी. खूप छान आणि खूप सुंदर अशी चव आहे, स्वादिष्ट, ना जास्ती तिखट आहे, एकदम मीडियम आहे आणि खूप छान अशी ही डिश बनलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक काय लाईक लाईक नाही शेअर आणि कमेंट करा, लाईक करा.
Like like like.
Bye bye guys.